लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. त्याप्रमाणे प्रत्येक घरातील युवकांनी, नागरिकांनी एक काळजी घ्यायची. ज्याप्रमाणे लाडकी बहीण तशी सुरक्षित बहीण, सुरक्षित लेक म्हणून काळजी घेण्याची जबाबदारी माझी, तुमची, सर्वांची आली आहे. आणि खास करून गावातली तरुण मित्र मंडळ, परिसरातील तरुण मित्र मंडळ यांना गावकऱ्यांच्या वतीने माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपल्या गावात सुद्धा असा कोणी चक्रमबुद्धीचा असेल तर त्याच्या कानाखाली तिथंच आवाज काढायची जबाबदारी आपल्या सर्वांची येऊन ठेवलेली आहे. आपली लेक, आपली मुलगी मानून आपण सर्वांनी हे जबाबदारीचं कर्तव्य पार पाडायचंय. आज मेणबत्ती पेटून आपण त्या यज्ञा जी जिचं नाव जी यज्ञ होतं त्या यज्ञाच्या आत्म्यास शांती मिळो ही प्रार्थना आपण सर्वजण करणार आहोत. आणि मेणबत्ती पेटून त्या यज्ञाला लवकरात लवकर न्याय मिळवण्यासाठी त्या नराधमाला फाशी व्हावी हीच आपली सर्वांची मागणी असेल. आणि आज समाजात वावरत असताना आपण म्हणतो वारंवार परिस्थिती खूप वाईट आहे, या निमित्ताने आपलं गाव जवळ आले तर मी सर्वांना विनंती करेल की काही अनुचित प्रकार आपल्या गावात, आपल्या परिसरात घडत असेल तर ती जबाबदारी तुमच्या आमच्या सर्वांची आहे. आणि मुलींचं संरक्षण करणं, त्यांची जोपासना करणं हे आता म्हणतो ना मुली सांभाळणं सगळ्यात अवघड काम झालेलं आहे. आज डोंगराळा ही घटना घडली, उद्या कुठेतरी घडेल. ह्या आता जर अशा घटना घडायला लागल्या तर मुली सांभाळायच्या कशा, ही जबाबदारी प्रत्येकाची आहे, युवकाची आहे, आई वडिलांची आहे. मुलांना संस्कार द्या, मोबाईल पासून मुलींना जास्तीत जास्त लांब ठेवण्याचा प्रयत्न करा, पोरांनाही लांब ठेवा, प्रत्येकाने काळजी घ्या. आपली बहीण ती दुसऱ्याचीही बहीण या भूमिकेतून आपण सगळ्यांनी वागायचंय आणि गाव म्हणून एक राहायचंय. ती त्यांची आहे, ही आपली आहे, ती परकी आहे, हा भेदभाव आपण करायचा नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हा जो काही गुन्हा होतो हा गुन्हा गुन्हेगार करत असताना सगळ्यात महत्त्वाचा राग, आपण आपल्या ग्रामीण भागात म्हणतो की ज्याने राग जिंकला त्याने वाघ जिंकला, तर आपल्या रागावर पण नियंत्रण करा. दोन मिनिटं तुमचं भांडण असेल तर ते दोन मिनिटात ते भांडण विसरा, परंतु या गोष्टीची जर पार्श्वभूमी झाली तर त्या मुलीची त्या पोराने हत्या का केली, तर त्यांच्या घराचं एक चार सहा महिन्यापूर्वी त्याच्या बापाशी त्या मुल ते मुलाचं भांडण झालं होतं, ज्याने मुलगी मारून टाकली आणि त्या क्रूर भावनेतून, त्या रागातून एक पाच सहा महिन्यानंतर त्याने सूड उगवण्याचा प्रयत्न केला. तर अशी सूडबुद्धी कोणी ठेवू नका आणि जो काही राग असेल तोंडावर सांगा, बोलून घ्या आणि तिथल्या तिथं तो राग मिटवा. जर त्याने राग जिंकला असेल तर आजचा दिवस त्याला आयुष्यात आला नसता. त्याच्यामुळे त्याचं कुटुंबच नाही, बालिका हत्या, त्याने बालिका हत्या केलेली, फक्त त्याचं कुटुंब नाही तर त्याच्या येणाऱ्या अनेक पिढ्या बर्बाद होतील. आणि ज्या आई वडिलांची मुलगी गेली त्यांचाही बिचाऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. म्हणून माझ्यामुळे कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये हीच भूमिका सर्वांनी घ्यावी. आता सूचना अशी आहे, सर्वांनी अगर आपली मेणबत्ती पेटवायची, लहान लहान पोरींना बाईंनी पुढे घेऊन जायचंय आणि त्यांच्या मागे स्त्रिया जातील आणि बाकी पुरुष युवक मंडळी मागून जातील. ज्यांच्याकडे मेणबत्ती नसेल त्यांनी मोबाईल टॉर्च चमकवा आणि अगदी शांततेत न बोलता हा आपण मूक मोर्चा घेऊन जाणार आहोत. आणि हा मूक मोर्चा घेऊन जात असताना एकच मनोमन प्रार्थना करा की जी यज्ञा बाळा, जी यज्ञा जगदीश दुसाने ही त्यांची मुलगी नव्हती एका घराची, तर ती आमचीही मुलगी होती. देवा तिच्या आत्म्याला शांती दे. आणि ह्या दुसाने परिवारावरती जो दुःखाचा डोंगर कोसळलाय, फक्त दुसाने परिवारावर नव्हती, त्या नराधमामुळे फक्त डोंगराळे गाव नाही तर मालेगाव तालुक्याची मान ही शर्मेने गेली आहे. <clears throat> आज मालेगाव तालुका बदनाम झालेला आहे. तर यातून या दुसाने परिवाराला हे दुःख पेलण्याचं ईश्वराने बळ द्यावं अशी मनोमन प्रार्थना आपण करा. आणि आपल्या गावाच्या वतीने, आपल्या माळमाथ्याच्या वतीने, आपलं दैवाळ बोधे ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने मी यज्ञा बाळास या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व तिच्या आत्म्यास ईश्वराने चिरशांती द्यावी व भविष्यात आणि आयुष्यात हे कोणाही घरावरती, कोणाही आई लेकीवरती किंवा बाप मायवरती, कोण्या कुटुंबावरती अशी परिस्थिती ईश्वराने येऊ देऊ नये. कोणाला बी अशी दुर्बुद्धी, असं वाईट विचार कोणाच्याही मनात येऊ नये, हीच मी लोकांना, आपल्याकडे एक म्हण आहे की घर घर में बैठे रावण, इतने राम मैं का से लावू. तर आता आपण कधीतरी वारकरी संप्रदाय असू द्यात किंवा नामचिंतन असू द्यात, कुठेतरी आपण ते बाळगा, सद्बुद्धी ठेवा, लोकांबद्दल चांगले विचार करा, अशी समाला मार्गदर्शन करण्याची वेळ आली. म्हणून कृपया सर्वांनी सत्सद विवेक बुद्धीने वागा, हीच या निमित्ताने मी आपणास प्रार्थना करतो व यज्ञा बाळाला पुन्हा एकदा आपल्या गावाच्या वतीने, परिसराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
शांती शांती शांती.